नरसिंहवाडी येथील बालशिवाजी मंडळात संगीत खुर्ची स्पर्धा उत्साहात. बालशिवाजी मंडळाच्या वतीने संगीत खुर्ची स्पर्धेचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन माजी सरपंच सौ चित्रा सुतार यांच्या शुभहस्ते पार पडले. या स्पर्धेत महिला, मुली व लहान मुले अशा तीन गटांमध्ये फेऱ्या घेण्यात आल्या. महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग झाल्यामुळे कार्यक्रमाला विशेष रंगत आली. स्पर्धेदरम्यान वातावरणात उत्सुकता व टाळ्यांचा गडगडाट यामुळे आनंदमय वातावरण निर्माण झाले होते. विजेत्यांचा क्रमवारीनुसार सन्मान करण्यात आला. यामध्ये महिला गट प्रथम क्रमांक निकिता तोडकर, द्वितीय क्रमांक जयश्री माने व तृतीय क्रमांक प्रियांका माने. मुलींच्या गटामध्ये प्रथम क्रमांक आरोही माने, द्वितीय क्रमांक मानसी शिंदे, तृतीय क्रमांक प्रीती मुडशिंगे. तसेच लहान गटामध्ये प्रथम क्रमांक हर्षवर्धन पोरे, ईश्वरी शिंदे, तृतीय क्रमांक अवनी माने. विजेत्यांना मंडळाच्या वतीने पारितोषिके व प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात आले. याप्रसंगी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, गावकरी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी मंडळातील युवकांनी विशेष मेहनत घेतली. गावकऱ्यांनी बालशिवाजी मंडळाच्या या उपक्रमाचे कौतुक करत अशा स्पर्धांमुळे लहान मुलांच्या कला, उत्स्फूर्तता आणि आत्मविश्वासाला
आणि खुर्ची.
सोमा.